उपमुख्यमंत्री अजित पवारांची पत्नी सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवा असा ठराव पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसने केलाय. राज्यसभेच्या रिक्त होणाऱ्या जागेवर सुनेत्रा पवारांना संधी द्यावी अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पुणे शहर कार्याध्यक्ष प्रदीप देशमुखांनी केली आहे. केंद्रात अजित पवार गटाला एकही मंत्रिपद न मिळाल्यानंतर खासदार अमोल कोल्हेंनी प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवारांचा हात डोक्यावर असताना मिळणारी वागणूक आणि हात नसताना मिळणारी दिल्लीतली वागणूक ही लक्षात घ्या अशी टीका करत कोल्हेंनी अजित पवारांना डिवचलंय. अशोक चव्हाण हे एका राज्यसभेपेक्षा मोठे नेते आहेत, भाजपमध्ये येऊन त्यांचं मोठं नुकसान झालं असं विधान माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी केलं. तर वापरा आणि फेकून द्या ही भाजपची नीती आहे आणि याच नीतीचा अशोक चव्हाण अनुभव घेत आहेत असा चिमटा देखील विजय वडेट्टीवारांनी काढलाय. कोल्हापूरचे नवनिर्वाचित खासदार शाहू महाराजांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. लोकसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर शाहू महाराजांनी पहिल्यांदाच मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. या भेटीदरम्यान काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आणि मालोजीराजे छत्रपती देखील उपस्थित होते. उद्धव ठाकरेंनी शाहू महाराजांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय. खासदार सुप्रिया सुळेंनी मुरलीधर मोहोळांना मंत्रिपदावरून टोला लगावलाय. पुण्याला मंत्रिपद मिळाल्याचा आनंदच आहे, मात्र मंत्रिपदाचा फायदा कॉन्ट्रॅक्टरला न होता पुणेकरांना व्हावा हीच अपेक्षा असा टोला सुळेंनी लगावलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन आज राज्यभर साजरा झाला. यानिमित्त शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी माळशेजमध्ये आनंदोत्सव साजरा केलाय. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कल्याण नगर महामार्गावरील माळशेज घाटात पर्यटकांसह प्रवाशांना लाडू वाटप करून वर्धापन दिनाचा आनंदोत्सव साजरा केलाय. जळगाव शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नव्या जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचं आज उद्घाटन झालं. मंत्री अनिल पाटलांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलं. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्व हालचाली तसंच सूत्र यांचं कार्य कार्यालयातून हालणार आहे. भिवंडीचे नवनिर्वाचित खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी शिर्डीतल्या साईबाबांचं दर्शन घेतलं. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वर्धापन दिन सोहळ्याला रवाना होण्यापूर्वी म्हात्रे शिर्डीमध्ये दाखल झाले. बाबांच्या आशीर्वादाने खासदार झाल्याची प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचे अपक्ष उमेदवार किशोर दराडे अद्यापही घरी पोहोचले नाहीयेत. तीन दिवस उलटले मात्र दराडे अद्यापही घरी परतले नसल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे. या प्रकरणात दराडेंचं अपहरण तर झालं नाही ना अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती का जाळली यावर शालेय अभ्यासक्रमात धडा घ्यावा अशी मागणी डॉक्टर आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकरांनी महाडमध्ये केली आहे. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश करण्याच्या निषेधार्थ महाडच्या क्रांतिस्तंभ इथं मनुस्मृतीचं दहन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा चौदा जूनला वाढदिवस आहे. यावेळी भेटायला आणि शुभेच्छा द्यायला येणाऱ्या मनसैनिकांनी पुष्पगुच्छ, केक, मिठाई किंवा भेटवस्तू आणू नये असं आवाहन राज ठाकरेंनी एक्स या समाज माध्यमावर पोस्ट करून केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विभागीय आयुक्तांकडून राज्यातील पाऊस, बियाणे तसंच पीक कर्जाचा आढावा घेतला. सर्व पात्र शेतकऱ्यांना पीक कर्ज आणि आवश्यक प्रमाणात खते बियाणे उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्यात. तर बोगस बियाणे विक्रेत्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेशही अजित पवारांनी दिलेत. बोगस बी बियाणे विक्रीची तक्रार शेतकऱ्यांना व्हॉट्सअपवर नोंदवता येणार आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडेंनी खरीप हंगामाच्या नियोजनाचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागाने व्हॉट्सअप हेल्पलाईन क्रमांक जारी करण्याचे निर्देश दिलेत. अकोला जिल्ह्यातील ज्वारी उत्पादक शेतकरी काळजीत आहे, कारण आधारभूत किंमत योजनेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यातून शासन ज्वारी खरेदी करत आहे. अकोला जिल्ह्यातून पंधरा हजार क्विंटल ज्वारी खरेदी होणार होती. आधीच जिल्ह्यात एक ते दीड लाख क्विंटल ज्वारी उत्पादन झालेलं आहे. त्यामध्ये आता तीनशे सत्तर शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी करून आठच दिवसात खरेदी केंद्र बंद झाली आहेत. हळदीचे दर पुन्हा घसरले असून नांदेडच्या बाजारात हळदीला चौदा हजार प्रति क्विंटल एवढा भाव मिळतोय. नऊ मेला हळदीचे दर सतरा हजार रुपये प्रति क्विंटल होते, तर पंधरा दिवसांपूर्वी पंधरा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल भाव होता. येणाऱ्या काळात यामध्ये आणखी घसरण होण्याची शक्यता वर्तवली जाते. सोलापूर जिल्ह्यात तुफान बरसणाऱ्या पावसाचा काही शेतकऱ्यांना फायदा झालाय, तर काही शेतकऱ्यांचं नुकसानही झालं. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाचा द्राक्ष बागांना फटका बसलाय. सोलापूरच्या कोन्हेरी गावातल्या अनेक शेतकऱ्यांच्या द्राक्षाच्या बागा जमीनदोस्त झाल्यात. पावसाने लातूर जिल्ह्यातील टोमॅटो उत्पादकांचं मोठं नुकसान झालं. कडाक्याच्या दुष्काळातही जगवलेल्या टोमॅटो पीक अचानक आलेल्या पावसानं जागेवरच सडून गेलेलं आहे. सध्या टोमॅटोला बाजारात चांगला भाव मिळतोय, त्यातच हे नुकसान झाल्यामुळे टोमॅटो जनावरांना टाकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. पारनेर तालुक्यातील सुपाहंगा, कान्हूर पठार आणि भाळवणी या परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकरी वर्ग सुखावला असून लवकरच पेरणीच्या कामाला वेग आलाय. वाशिम जिल्ह्यात मान्सूनपूर्व पाऊस पडलेला आहे. शेतकऱ्यांची खरीप पेरणीपूर्व मशागतीची कामं अंतिम टप्प्यात आली असून शेतकरी आता बी बियाणे, रासायनिक खतं खरेदीची लगबग सुरू आहे. त्यामुळे कृषी सेवा केंद्रावर शेतकऱ्यांची गर्दी वाढली आहे.
सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात तुफान पाऊस झालाय. त्यामुळे कोरडेठाक पडलेले बंधारे आता ओसंडून वाहत आहेत. अनेक विहीर, तलाव, शेततळं तुडुंब भरली आहेत. त्यामुळे बळीराजा सुखावलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील तेर गावात पाण्यासाठी नागरिकांची वणवण सुरू आहे. तेरणा मध्यम प्रकल्प अवघ्या गावापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर असला तरी नागरिकांना पिण्याचं पाणी विकत घ्यावं लागतं. शेतीचं काम सोडून लोक पाण्यासाठी भटकंती करतायत. जे पाणी मिळतं ते देखील अशुद्ध असल्यानं गावकऱ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय.
Zee चोवीस तास.